स्त्रीचा एक स्वभाव आहे, बोलता बोलता एका मिनिटात डोळ्यात पाणी येतं आणि एका मिनिटात ते हसतात. माणसाच्या डोळ्यात कधीतरी पाणी येतं, पण स्त्रियांच्या बायकाच्या डोळ्यात सहज पाणी येतं महाराज, सहज पाणी येतं. म्हणून महिला मंडळांना हार्ट अटॅक फार कमी येतात, पुरुषांना जास्त येतात. बरोबर? हा, स्त्रीला अटॅकचं प्रमाण फार कमी आहे, पुरुषाला अटॅक फार येतात महाराज. स्त्रीला मोजक्या स्त्रीला अटॅक येतात, पुरुषांना फार. त्याचं कारण असं आहे, स्त्री हृदयापासून जीवन जगते. माऊली ज्ञानोबाराय पांडुरंगाला बोलत असताना किंवा समाजाला बोलताना बाई गे, माये गे, आई गे हे जे शब्द वापरले, मात्र हृदय पुढे ठेवले. देवाकडे जायचं असेल तर एक तर स्त्रीचं अंतकरण घेऊन जावं लागतं, नसेल तर एखाद्या लहान बाळाचं अंतकरण घेऊन गेलो तर तो लवकर भेटतो, चटकन भेटतो. एक तर लहान लेकरासारखं होऊन जावं, नाहीच झालं तर स्त्रीचं अंतकरण घेऊन जावं. स्त्रीचं अंतकरण फार कोमल असतं, म्हणून अटॅक कमी येतात महाराज, अटॅक कमी. शंभर पुरुषाला अटॅक आले तर केवळ तीस महिलांना अटॅक येतात म्हणे, एक तृतीयांश अटॅक येतात. बाई रडायला.